गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गोठणगाव वन परिक्षेत्र अधिकारी कार्यालयाअंतर्गत 1 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर दरम्यान वन्यजीव सप्ताहाचे आयोजन वनपरिक्षेत्र अधिकारी मिलिंद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या वन्यजीव सप्ताहादरम्यान 1 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबरपर्यंत सातही दिवस वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी वनपरिक्षेत्रातील संपूर्ण गावागावात जाऊन जनजागृती रॅली व विविध उपक्रम राबवून नागरिकांना महत्त्व पटवून देणार आहेत. यामध्ये आपले घर व परिसर स्वच्छ ठेवणे, वन्यजीवांचे संरक्षण करणे, अनर्थ वृक्ष तोड न करणे, झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा, जंगलाचे संरक्षण म्हणजे स्वतःचे संरक्षण आहे. तसेच मानव वन्यजीव संघर्ष टाळणे, पर्यावरणाचे रक्षण करणे अशा प्रकारचे विविध उपक्रम वन विभाग यांच्या वतीने राबविण्यात येणार आहेत. तर वन्यजीव सप्ताहाच्या पहिल्या दिवशी गोठणगाव वन विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केशोरी कनेरी येथील डॉक्टर राधाकृष्ण हायस्कूलच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना सोबत घेऊन सकाळी 11 वाजता केशोरी येथे जनजागृती करण्याकरिता वन विभाग आणि डॉक्टर राधाकृष्ण हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण केशोरी आणि कनेरी गावात शाळेतील विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली असून नागरिकांना वन्यजीवांचे महत्त्व पटावे याकरिता वन विभागाने ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर वन्य प्राणी वाघ, अस्वल यांच्यासह अन्य वनप्राण्यांचे पथनाट्य दाखवण्यात आले. अशा पद्धतीने प्रभात फेरीचे प्रस्थान केशोरी कनेरी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महात्मा गांधी चौक, महात्मा फुले चौक तसेच बिरसा मुंडा चौक असे पथसंचलन करून प्रभात फेरीचे समारोप डॉक्टर राधाकृष्ण हायस्कूल कनेरी केशोरी येथे करण्यात आले. त्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांना वन्यजीव सप्ताहाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी मिलिंद पवार, केशोरी सहवन क्षेत्राचे क्षेत्र सहाय्यक फिरोज खान बी पठाण, तिरखुरी 2 सहवन क्षेत्राचे क्षेत्र सहाय्यक मिलन गमगजभिये, गोठणगाव व राजोली सहवन क्षेत्राचे क्षेत्र सहाय्यक रवींद्र पारिसे, तिरखुरी 1 सहवन क्षेत्राचे क्षेत्र सहाय्यक हेमराज मेश्राम, शाळेचे मुख्याध्यापक संजय भांडारकर, वन विभागाचे सर्व वनरक्षक आणि कर्मचारी तसेच डॉक्टर राधाकृष्ण हायस्कूलचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक 1 ऑक्टोबर 2024 पासून एक आठवडा, यापुढील एक आठवडा वन्यजीव सप्ताह साजरा करण्यात येईल. वनपरिक्षेत्र गोठणगाव यांच्यामार्फत हा सप्ताह साजरा करण्यात येईल. दरम्यानच्या कालावधीमध्ये वन्यजीवांसंबंधी आणि निसर्गासंबंधी जनजागृती करण्यासाठी वनपरिक्षेत्र गोठणगाव तर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. तर त्याची सुरुवात आजपासून आम्ही सुरू केलेली आहे. तर सुरुवातीला आम्ही डॉक्टर राधाकृष्ण हायस्कूल जे की कणेरी केशोरीमध्ये आहे, तिथे या कार्यक्रमाची सुरुवात आज आम्ही केली. त्यामध्ये जनजागृतीकरिता एक रॅलीचे आयोजन केले. ते केशोरी गावामध्ये रॅलीचे आयोजन केले. अशाच प्रकारे इतर पुढील दिवसांमध्ये जनजागृतीकरिता वनपरिक्षेत्र कार्यालयामार्फत विविध कार्यक्रम घेतले जातात.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.